नमस्कार, मी अमित सुभाष फाटक. मंडळी, जलजीवन मिशनमुळे इलेक्ट्रोक्लोरिनेशन युनिटद्वारे निर्जंतुकीकरण करून शुद्ध व शाश्वत पिण्याचे पाणी ग्रामीण भागातील घराघरात पुरवले जात आहे. या पाण्याची तपासणी फील्ड टेस्ट किटद्वारे तसेच प्रयोगशाळांच्या माध्यमातून केली जाते. आणि महत्त्वाची बाब म्हणजे पाणी शुद्धतेची तपासणी फील्ड टेस्ट किटद्वारे गावातही केली जाऊ शकते. यासाठी गावाने निवडलेल्या ठराविक व्यक्तींना प्रशिक्षित करणे आवश्यक आहे. आपल्या गावाने हे प्रशिक्षण पूर्ण केले आहे का याची खात्री करूया व शुद्ध पाणी पुरवठ्याची हमी घेऊया. कारण मिळेल पाणी पिण्यायोग्य तर लाभेल उत्तम आरोग्य. अधिक माहितीसाठी आपल्या ग्रामपंचायतीला भेट द्या. थांबली पायपीट दूरवरी, नाही हंडा डोक्यावरी, जलजीवन आले घरोघरी, माझी योजना माझी जबाबदारी. धन्यवाद.